नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आनंदी आणि सार्थक हे पोलीस स्टेशनमध्ये अडकलेले असल्याकारणाने सुधा आणि वृंदा खूपच भडकलेले असतात आणि सार्थक आणि आनंदीला त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नाईलाजास्तव सून म्हणून स्वीकार करावं लागलेलं असतं आणि याचाच राग सुधाला भरपूर आलेला असतो. मग सुधा ही सार्थक आणि रेश्माची एंगेजमेंट करण्याचे ठरवते आणि त्याच वेळेला सार्थक आता एंगेजमेंटमध्ये नेमकी बुद्धिचातुर्याने कशी सुधा आणि वृंदाची धुलाई करणार आहे हे आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. सार्थक आणि आनंदी पोलीस स्टेशनमध्ये अडकतात तेव्हा सुधाच्या दिलेल्या स्टेटमेंटमुळे आनंदी आणि सार्थक आता सुटतात. पण मात्र घरी आल्यावर वृंदाला राग येतो. वृंदाला हे सगळं सलत असतं की सुधाने आनंदीचा सून म्हणून स्वीकार केलाच कसा, म्हणून सुधा आणि शलाका दोघीजणही तिला भडकवत असतात. शलाका म्हणते की अगं काकू, हे सगळं असंच होत राहणार. सार्थक आणि आनंदीने हे ना मुद्दामच केलं असणार. मला तरी वाटतंय की हे सगळं ना त्या आनंदीने सार्थकला आपल्या भरवलं असणार. म्हणून तू एक काम कर, तू ना आपल्या सार्थकला आता वेळेवर काय ते लगाम घाल. तू आता सार्थक आणि रेश्माचा साखरपुडा लवकरात लवकर उरकून टाक, असं शलाका सुधाच्या डोक्यामध्ये भरवून टाकते. आणि असं भरवल्यानंतर आता सुधा म्हणते की अगं इतक्या शॉर्ट नोटीसवर आपण कसं काय एंगेजमेंट करायची, मी सार्थकशी पण बोलली नाही. तेव्हा मग सुधा म्हणते की अगं सार्थकशी बोलायला कशाला हवं आहे, मागे पण आपण सार्थकला सांगतच होतो ना की तू बघितलेली मुलगी म्हणजे रेश्माच आहे त्याच्यासाठी आणि तीच योग्य आहे, आपल्या तोलामोलाची आहे. मग यावेळेला रेश्माला सुधा म्हणते की आपण कॉल करूया, बघूया तिचं मत काय आहे ते. त्यावेळेला तर ते तयार होती, आता काय. मग वृंदा म्हणते की हो, ती आताही तयारच असणार. त्याच वेळेला वृंदा ही रेश्माशी बोलून घेते. तेव्हा वृंदा आणि सुधाने बोलल्यावर रेश्माने लगेचच होकार दिलेला असतो. त्यावेळेला घरी सगळेजण जमलेले असतात. सार्थकवरती मोठा बॉम्ब फुटलेला असतो की त्याला रेश्माशी एंगेजमेंट करायची आहे. आता आनंदीला एकतर घराच्या बाहेर काढलेलंच असतं, हा हे त्याला पहिलं दुःख असतं आणि दुसरं म्हणजे की त्याला आता रेश्माशी एंगेजमेंट करावी लागणार असते. आणि या सगळ्यामध्ये आता केदारही ही आनंदाची बातमी रेश्माला देतो की घरी तुमच्या एंगेजमेंटची बोलणी सुरू आहेत. तर सुधा म्हणते की सार्थक, मला तुझं उत्तर हवंय, तू एंगेजमेंटसाठी तयार आहेस ना? आणि तुला माहिती आहे ना मी या आनंदीसाठी घर सोडून गेले होते, आता ही पुढची काही पावलं मला उचलावी लागतील जर तू एंगेजमेंटसाठी तयार नसतील. मग आता सार्थकला कळतं की आई आपल्याला ना ब्लॅकमेल करत आहे, म्हणून आपणही आता तिच्या शब्दामध्ये तिला उत्तर दिलं पाहिजे. म्हणून सार्थक आता त्या सगळ्यामध्ये एंगेजमेंटला तयार झालेला असतो. तो सगळ्यांसाठी आता एंगेजमेंटला होकार देतो. पण मात्र तिथे आता आदर्शला कळलेलं असतं की नेमकाच काहीतरी घोळ आहे. आदर्श हा सार्थकला एका डोळ्याने इशारा करून सांगतो की काहीच काळजी करू नकोस भाई, मी तुझ्या बरोबर आहे, असं सगळं त्याने सांगितलेलं असतं. आणि आदर्शला मात्र कळलेलं असतं की हे सगळं जे केलं आहे ते त्याने आनंदीसाठीच केलं आहे. नक्कीच सार्थकच्या डोक्यात काहीतरी प्लॅनिंग शिजतंय. त्याच वेळेला सार्थक हा आदर्श दादाला म्हणतो की भाई, मलाही आता बघायचंच आहे की आई आणि या काकू आहेत ना कोणत्या लेवलपर्यंत जाऊ शकतात. तेव्हा मग आदर्श म्हणतो की मी तुझ्या बाजूने आहे, तू त्यांना बरोबरच धडा शिकव. आता आदर्श हा सार्थकच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो. आणि त्यानंतर ऑफिसपर्यंत रेश्माची आणि सार्थकच्या एंगेजमेंटची बातमी पोहोचते. सार्थक हा ऑफिसमध्ये असताना रेश्मा त्याच्या बाजूलाच घुटमळत असते. तेव्हा बेणारे येतात. बेणारे म्हणतात की सर, ही बातमी खरी आहे का? आम्हाला मॅडमने बातमी पोचवली आहे की आपल्याला एंगेजमेंटला यायचं आहे म्हणून. तेव्हा मग आता सुधाच्या बाबतीत असं म्हटल्यावर रेश्मा म्हणते की बेणारे, तुम्ही तुमचं काम करा ना, तुम्हाला मोठ्या मालकीने तुमच्या न्यूज पाठवली आहे म्हटल्यावरती ती खरीच असणार ना, तुम्हाला एंगेजमेंटला यायचं आहे आणि माझी आणि सरांची एंगेजमेंट आहे. तेव्हा मग बेणारे म्हणतात की आपल्या आनंदी मॅडमचं काय? त्याच वेळेला आता सार्थक म्हणतो की बेणारे, ते सगळं तुम्हाला कळेलच, तुम्ही या तरी पार्टीमध्ये. सगळं आता शकूने ऐकलेलं असतं. शकू म्हणत असते की हे सगळं काय चाललंय, ताईला सार्थक सरांनी तिकडे सोडलंय काय आणि इथे स्वतः साखरपुडा करतात काय? ही बातमी मला ताईपर्यंत नक्कीच पोहोचवली पाहिजे असा ती विचार करते. आणि आता शकू ही बातमी आनंदीला सांगते आणि आनंदीला याच्यामुळे खूप वाईट वाटतं. आनंदी विचार करते की हे सगळं काय आहे, ऑफिस स्टाफला बोलवलेलं आहे. मग अण्णा म्हणतात की बाळा आनंदी शांत हो, आपल्याला नक्की काय माहिती नाही ना, आणि सार्थक सरांवर आपण अशा प्रकारे अविश्वास दाखवू शकतच नाही, म्हणूनच आपण आता बघूया की नेमकं काय घडतंय ते. एंगेजमेंटचा दिवस उजाडलेला असतो, सगळेजण एंगेजमेंटसाठी जमलेले असतात. सार्थकही छान असा कुर्ता घालून आलेला असतो आणि तो सगळ्यांना असं दाखवत असतो की तो त्या एंगेजमेंटसाठी अगदी मनापासून तयार आहे, पण तशातला काहीही भाग नसतो. सुधा म्हणते की सार्थक, आपण तुझ्या एंगेजमेंटची छान तयारी केलेली आहे, पण तू या मुलीला कशाला बोलावलंस? त्यावेळेला सार्थक म्हणतो की अगं आई, असं काय करतेस, तू तर ऑफिसच्या स्टाफला दिली आहेस ना परवानगी यायला, मग आनंदी या आपल्या ऑफिसमधल्याच आहेत ना, मग त्या येऊ शकतात ना. तेव्हा मग आता या सगळ्यामध्ये शकू म्हणते की हो मॅडम, ऑफिस स्टाफमध्ये आनंदीताई पण तर येते ना आणि त्याच्यामुळे तिलाही बोलवलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता सुधा म्हणते की शकू तू गप्प बस, जास्तीचं बोलू नको. शकूला आता ती तिथे समारंभात ओरडते. तेव्हा सार्थक हा शकूला शांत बसायला सांगतो आणि म्हणतो की कोणीही काही आता बोलू नका, मला आता पुढे काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा बेनारेंच्या लक्षात येतं की साहेबांचा मोठाच काहीतरी प्लॅनिंग आहे, कारण सार्थक साहेब हे आनंदी मॅडमवर खूप प्रेम करतात हे त्यालाही माहिती असतं. त्यानंतर मग आता सार्थकला सुद्धा सांगते की तुझ्या तिच्या बोटामध्ये तू अंगठी घाल. आता रेश्माच्या बोटामध्ये अंगठी घाल म्हटल्यावरती सार्थक म्हणतो की काय आई, तू जरा काहीतरी चुकतेस असं तुला वाटत नाही का? तेव्हा सुधा म्हणते की सार्थक, हे काय बोलतोयस तू, मी काय चुकतेय मला जरा सांगशील का तू? तेव्हा सार्थक म्हणतो की आई, अगं तूच बोललेला शब्द तूच तुझ्या मुलाच्या बाबतीत कसा काय फिरवू शकतेस? तूच तर आता इतके दिवस सांगत होतीस की सार्थक बरोबर एखादी डिवोर्सची मुलगी शोभू शकत नाही, मग मी तर आता डिवोर्सीच झालो ना गं. कसं आहे, तू नेहमी आमच्या घराला सगळ्यांना सांगत असतेस की एक डिवोर्सी मुलगा आणि एक डिवोर्सी मुलगी यांचंच नातं जुळू शकतं, पण जर एक मुलगा डिवोर्सी असेल म्हणजे आनंदीला मी सोडलं आहे, आमचं लग्न झालं आहे, याचा अर्थ मी डिवोर्सीच झालो ना, मग माझं नातं हे रेश्माबरोबर कसं काय जुळू शकतं आई? तुझ्या म्हणण्याप्रमाणे, तुझ्या रीतिरिवाजांप्रमाणे तर माझं रेश्माशी लग्न नाही झालं पाहिजे, कारण मी डिवोर्सी आणि तिचं तर अजूनही एकदाही लग्न झालेलं नाही. आता अशा प्रकारे पेचप्रसंग सार्थकने सुधासमोर उभा करून ठेवलेला असतो आणि त्याच्यामुळे सुधा आता सगळ्या चार चौघांमध्ये चांगलीच तोंडावर पडलेली असते. आता सार्थक म्हणत असतो की आई, तू चुकत आहेस, स्वतःच्या मुलाच्या बाबतीत तू असा नियम लावतेस तर ती दुसरी मुलगी आहे रेश्मा, तिला तरी तिच्या घरच्यांना कसं वाटेल की मी एक लग्न झालेला असून तू माझ्याबरोबर तिचं लग्न लावत आहेस, म्हणूनच आनंदी आणि माझीच जोडी ही शोभून दिसते ना. अशा प्रकारे म्हटल्यावर तिलाही सार्थकच्या या सगळ्या गोष्टीमुळे धक्काच बसलेला असतो. आनंदी विचार करते की सार्थक सर हे सगळ्या समारंभामध्ये काय बोलत आहेत, पण तिच्या मनाला बरं वाटत असतं, कारण सार्थक एंगेजमेंट करणार म्हटल्यावरती आनंदीच्या जीवाचं पाणी पाणी झालेलं असतं. तर इथे सार्थक आणि आदर्शने मिळून हे चांगलंच प्लॅनिंग सुधा आणि वृंदाला तोंडावर आपटवण्याचं केलेलं असतं. तर सार्थक आणि आदर्श हे दोघे त्याच्यामध्ये यशस्वी देखील झालेले असतात. आणि त्याचप्रमाणे सार्थकने आता सगळ्यांसमोर रेश्माबरोबर एंगेजमेंटसाठी नकार दिलेला असतो आणि अशा प्रकारे त्याने रेश्मा, सुधा व वृंदा तिघांनाही चांगलंच तोंडावर आपटवलेलं असतं आणि पुन्हा एकदा सार्थक आणि आनंदीचं प्रेम सगळ्यांसमोर जिंकलेलं असतं. आता या सगळ्यामुळे सुधा नेमका काय स्टँड घेईल आणि सार्थक आणि आनंदीच्या बाबतीत ती काही पॉझिटिव्ह विचार करेल का, हे तर आपल्याला काही पुढच्या भागांमध्येच पाहायला मिळेल. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.